श्रोते हो नमस्कार. संस्कृत साधना या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मी पूजा विधी पाहणार आहोत. चला तर मग सर्व साहित्य घेऊन पूजा व्यवस्थित मांडून आता आपण पूजेला सुरुवात करूया.
यजमानाने स्वतःच्या डोळ्याला पाणी लावून घ्यायचं आहे. नेत्रोदकस्पर्शः अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोपि वा यस्मरेत पुंडरीकाक्षं सबाह्याभ्यंतरशुचिः. कपाळाला गंध लावून घ्यायचा. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. आचमन करावं. आचमन म्हणजे उजव्या हातावर तीन वेळेस पाणी घेऊन ते पाणी प्राशन करायचं आणि त्यानंतर दोन वेळा संध्यापात्रात पाणी सोडायचं. आचमनम ओम केशवाय नमः स्वाहा, ओम नारायणाय नमः स्वाहा, ओम माधवाय नमः स्वाहा, ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः. नमस्कार करावा. ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नारसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरये नमः, ओम श्रीकृष्ण परमात्मने नमः. उजव्या हातात पाणी घ्यावं. ओम प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता देवी गायत्री छंदः प्राणायामे विनियोगः. पाणी संध्यापात्रामध्ये सोडून द्यायचं आहे. प्राणायाम करावा म्हणजे उजव्या हाताच्या अंगठ्याने उजवी नाकपुडी दाबून घ्यायची आहे, डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा. श्वास घेतल्यानंतर ती डावी नाकपुडी अनामिकेने दाबून घ्यायची आणि उजव्या नाकपुडीने श्वास हळूहळू सोडून द्यायचा. याला प्राणायाम असे म्हणतात. प्राणायाम येत नसेल तर हात जोडून ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणा. त्यानंतर आता देवासमोर दोन विड्याची पानं, सुटा पैसा आणि सुपारी तो विडा देवाजवळ मांडायचा आहे. हात जोडून गणपतीचं कुलदेवतेचं स्मरण करायचं. ओम सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः द्वादशेतानि नामानि यः पठे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमेस्तथा संग्रामे संकटेश्चैव विघ्नस्तस्य न जायते.
शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तयेत्. अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै श्रीगणाधिपतये नमः. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तु ते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषाभिमङ्गलम् ईशां हृदयस्थो भगवान् मंगलायतनं वरिः. अकरा वेळा नमस्कार करावा. ओम लक्ष्मी नारायणाभ्य नमः. ओम उमामहेश्वराभ्य नमः. ओम वाणीहिरण्यगर्भाभ्य नमः. ओम शचीपुरंदराभ्य नमः. ओम इष्टदेवताभ्यो नमः. ओम कुलदेवताभ्यो नमः. ओम ग्रामदेवताभ्यो नमः. ओम स्थानदेवताभ्यो नमः. ओम वास्तुदेवताभ्यो नमः. ओम एतत्कर्मप्रधानदेवताभ्यो नमः. ओम सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. उजव्या हातात संकल्पासाठी पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडी अक्षदा, एक फूल गंधामध्ये बुडवून त्या हातावरच्या पाण्यामध्ये ठेवायचं. संकल्पः.
तिथिर्विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्वविष्णुमयं जगत्. अद्य पूर्वोच्चारित एवं गुणविशेषणविशिष्टायां शुभापुण्यधौ गोत्राचा उच्चार करावा. स्वतःचं नाव म्हणावं. म्हणावं मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम उद्योगे व्यवसाये व्यापारे यश विजय कीर्ती उत्तरोत्तर प्रगती प्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थं लक्ष्मी देवता पूजनं करिष्ये.
पाणी संध्यापात्रामध्ये सोडून द्यायचं आहे. भूमीला गंध, हळदी, कुंकू, गुलाल, अक्षदा व्हायचं. भूम्ये नमः. दिव्यचंदनं समर्पयामि. सौभाग्य नाना परिमळद्रव्यं समर्पयामि. हरिद्रादी कुंकुम समर्पयामि. भूमीला अक्षदा वाहून नमस्कार करा. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. भूम्ये नमः. नमस्कारान् करोमि. त्यानंतर हळदी, कुंकू, गुलाल, अक्षदा आणि फूल समईला वहा. भोदीपदेवरूपस्थं कर्मसाक्षी हविघ्नकृत यावत् पूजा समाप्यातं तावत् त्वं सन्निधो भव, सुस्थिरो भव.
नमस्कार करा समईला. शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमोस्ते. दीपनाथाय नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् करोमि.
हातामध्ये अक्षदा घेऊन गणपतीचं ध्यान करा, लक्ष्मीचं ध्यान करा, स्मरण करा.
ॐ गणानां त्वा गणपतिगुं हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपतिगुं हवामहे, निधीनां त्वा निधिपतिगुं हवामहे. वसो मम आहमजानि गर्भधमा त्वमजासि गर्भधम्म. अम्बे अम्बिकें बालिकेन मानयति कश्चन ससतिशवकः सुभद्रिकाङ्कां पीलवासिनीं. सर्वांवर अक्षदा वहा. ध्यानार्थे आवाहनार्थे अक्षदां समर्पयामि. सर्व देवांना संध्यापात्रामध्ये काढून घ्या.
बाकीच्या देवांना जागेवरच पूजा करायची आहे. लक्ष्मीचा फोटो असेल किंवा वही किंवा इतर देवता जे आपण पूजेसाठी मांडलेली आहे त्यांच्या आपण जागेवर पूजा करायची आहे. त्यावरती फुलांना पाणी शिंपडायचं, पंचामृत शिंपडायचं. ज्याप्रमाणे आपण खाली देवावरती पाणी घालाल तेव्हा इकडं फुलाने पाणी शिंपडायचं.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. पंचायतन देवताभ्यः देवांना अक्षदा वहा. सर्व देव संध्यापात्रामध्ये अभिषेकासाठी काढून घ्या. सर्व देवांवरती पाणी घालावं. पळीन एतावानस्य महिमा तो जायांश्च पूरुकः पादोस्य विश्वा भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि पादयोः पाद्यं समर्पयामि. त्यानंतर देवांवरती पंचामृत घाला. पंचनद्याः सरस्वतीमपि यन्ति सस्रोतसः सरस्वती तो पंचधासो देशे भवत्सरित पयदधिघृतञ्चैव मधुशर्करायुत पंचामृतमयानीत स्नानार्थं प्रतिगृह्यताम्. एकत्रित पंचामृतस्नानं समर्पयामि. पंचामृतस्नानान्तरेण पुन्हा चांगलं पाणी घाला. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धबालाः सर्वशुद्धबालो मणिबालस्त आश्विनाः श्वेताः श्वेताक्षोरुणस्ते रुद्राय पशुपतये कर्णाज्यामः अवलिप्ता रौद्रा नभोरूपाः पार्जन्याः. शुद्धोदकस्नानं समर्पयामि.
त्यानंतर एक फूल गंधामध्ये बुडवून देवीवरती वाहा किंवा देवी समोर वाहा. पंचामृतपूजा परिपूर्णार्थे गंधाक्षतपुष्पै संपूज्य देवीला हळदी कुंकू अक्षदा वाहा. सौभाग्य नाना परिमळद्रव्यं समर्पयामी. आपल्याला देवांचा अभिषेक बाकी आहे. पंचामृत पूजा केल्यानंतर देवाची आपण ही पूजा करतोय. अभिषेक बाकी आहे, त्यामुळे संध्यापात्रातच देवाची पूजा करा. संध्यापात्रात दोन पळ्या सं पाणी सोडा. ओम स्थापित धूपमाघ्रापयामी दीपम दर्शयामी. पात्राच्या बाजूला चौकोनी मंडळ करा आणि त्यावर पंचामृताची वाटी ठेवा. त्या पंचामृत वाटीचा नैवेद्य दाखवून घ्या. त्याला पाणी फिरवा पंचामृताला. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः. नैवेद्यम समर्पयामी. देवांवर अक्षदा वाहा आणि नमस्कार करा. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामी. नमस्कारान् करोमी. देवीवरती वाहिलेलं फूल उचलून घ्या, त्याचा वास घ्या, कपाळाला लावा, डोळ्यांना लावा आणि ते नंतर त्यानंतर ते फूल आपल्या डाव्या बाजूला ठेवून द्या.
आता मांडलेल्या पूजेवरती फुलांना थोडं थोडं पाणी शिंपडत राहा आणि अभिषेक करायचा लक्ष्मीचा. सर्व जे आपले वरती पूजा मांडलेली आहे चौरंगावरती त्यावर फुलांना थोडं थोडं पाणी शिंपडत राहा, अभिषेक चालू ठेवा.
ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमणपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीं पवै श्रीरमां देवी जुषदां कामसोषितां हिरण्यप्राकारां मार्दाञ्जलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां ताम्योपवै श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीमीं शरणमहं प्रपद्ये. अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे. आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्त वृक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसा दन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः. उपैतु मां देवसखः कीर्तिशमणिना सह प्रादुर्भूतोऽसु राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे. क्षुप्तिवासामलां ज्येष्ठामलक्ष्मीन्नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्धिं च सर्वान् निरुणुदु मे गृहात्. गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपभये श्रियं. मनसः काममाकोतिं वाच सत्यमशीमहि पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीश्रयतामिषः. कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दम श्रियं वासे मे कुले मातरं पद्ममालिनीम्. आपसृजन्तु स्निग्धानि चिक्लीतवस्मै गृहे नित्यदेवीं मातरं श्रियं वासे मे कुले. आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्मालिनीं चन्द्रां मृण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह. आर्द्रां यक्रणीं यष्टिं सुवर्णां हेमालिनीं सूर्यां मृण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह. ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दाशुचवान् विन्देयं पुरुषानहम्.
यशुचि प्रयतो भूत्वा जुहुयाद्दाज्यमन्वहं सूक्तं पञ्चदशर्चं च श्रीकामसततं जपेत्. पद्मानने पद्म ऊरु पद्माक्षी पद्मसंभवे तन्मय भजसि पद्माक्षी येन सौख्यं लभाम्यहम्. अश्वदायै गोदायै धनदायै महाधने धनं मे लभतां देवी सर्वकामांश देहि मे. पद्मानने पद्मविपद्मपतरे पद्मप्रिये पद्मदलायदाक्षी विश्वप्रिये विश्वमनोनुकूले त्वत्पादपद्मं मयि सन्निधिस्व. पुत्रपौत्रं धनं धान्यं हस्त्यशवादिव्यर्थं प्रजानां भवसि माता आयुष्मन्तं करोतु मे. धनमग्निर्धनं वायुर्धनं सूर्यो धनं वसुः धनमिन्द्रो बृहस्पतिवरुणो धनमश्विनौ वैनतेय सोमं पिब सोमं पिब दुरुत्रः सोमं धनस्य सोमिनो मयि जनदात् सोमिनः. न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो नाशबामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेत्. सरसजनिलय सरोजास्ते धवलतरां शुभगन्धलक्ष्माल्यशोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूते प्रसिद्धमहिषं विष्णुपत्नी क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां लक्ष्मीं रसिकीं देवी नमामच्युतवल्लभां. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. श्रीवर्चस्वमायुश्च मारोग्यमां विदाच्छोमानं महीयते. धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः सुशांतिर्भवतु. आता सर्व देवांना पुसून जागेवरती मांडा.
सर्व देवांना गंध हळदी कुंकू वाहा. सौभाग्य नाना परिमळद्रव्यं समर्पयामि. हरिद्रादी कुंकुम समर्पयामि. देवांना फूल वाहा. ऋतुकालभो पुष्पं समर्पयामि. फुलं वाहून झाल्यानंतर देवांना उदबत्ती ओवाळा. वनस्पतिरसोद्भूतो गंधाढ्यो गंधोत्तमः आग्रेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्. तुपाची निरांजन ओवाळा. साज्यंच वर्तसंयुक्तं वह्निना योजितं मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यतिमिरापह. दीपं दर्शयामि. देवाच्या नैवेद्यासाठी आपण जो पदार्थ आणलेला आहे, पेढा असेल किंवा घरातला कुठला पदार्थ असेल, आपल्या परंपरेनुसार आपण जो नैवेद्य दाखवतो तो नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. समोर चौकोनी मंडळ करा, त्यावरती नैवेद्य ठेवा, नैवेद्याला पाणी फिरवा.
ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि, नमस्कारान् करोमि.
समोर ठेवलेला विडा, त्यावर थोडं पाणी सोडा.
मुखवासार्थे विडा पूगी फल तांबूलदासमान दक्षिणां समर्पयामि.
हात जोडून लक्ष्मीची प्रार्थना करायची. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नमो देव्यै महादेवी शिवायै सततं नमः. नमः प्रकृतिभद्रायै नियतां प्रणता स्मृतां. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्ते.
श्रीर्वर्चस्वमायुश्च मारोग्यमां विदाच्छोभमानं महीयते. धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः. सर्वेत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. शांती शांती शांतिः. आता आपण गणपतीची, महालक्ष्मीची आरती करून घ्यायची आहे. अशा प्रकारे या ठिकाणी लक्ष्मीपूजनाचा विधी संपन्न झालेला आहे. धन्यवाद.